OBC नेते Lakshman Hake अलीकडच्या काळात पवार कुटुंबियांना दिवसेंदिवस टार्गेट करणं त्यांचं प्रमाण अधिक वाढलंय. ज्येष्ठ नेते Sharad Pawar अध्यक्ष असलेल्या रयत संस्थेच्या अध्यक्षपदावरून Lakshman Hake यांनी मोठा दावा करत खळबळ उडून दिली आहे. रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष राज्याचा मुख्यमंत्री असावा असा नियम आहे. असे असताना या नियमात खाडाखोड करत रयत शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी Sharad Pawar यांना कायम करण्यात आल्याचा दावा Lakshman Hake यांनी केला आहे. OBC आरक्षण बचावासाठी संघर्ष करणारे Lakshman Hake सध्या नांदेड दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी अजित पवार यांच्यासह संपूर्ण पवार कुटुंबियांना टार्गेट केलं. Sharad Pawar आणि अजित पवार यांच्याच परिवारामध्ये सगळी पदं आहेत. कशासाठी पाहिजे एवढी सगळी पदं? एका घरामध्ये एवढी पदं असा इथं होताना दिसत नाही, असा आक्षेप Lakshman Hake यांनी नोंदवलाय. रयत शिक्षण संस्थांचा मुद्दा पुढे करत त्या संस्थेचा अध्यक्ष राज्याचा मुख्यमंत्री असावा असा नियम आहे. असं असताना त्या नियमात खाडाखोड करून रयत शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी Sharad Pawar यांना कायम करण्यात आलं. या संस्थेवर पवार परिवारातीलच सदस्य का लागतात, असा सवाल हाके यांनी केला आहे. Bureau report, Bindass media.